405 मंगळवारपेठ पुणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग व रस्ते विकास महामंडळाच्या मालकीची जागा साधारणतः अंदाजे क्षेत्रफळ 2.25 एकरच्या दरम्यान असावं. समोर ससून हॉस्पिटल आहे, गोरगरिबांचं जे अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात फेमस आहे. गोरगरिबांवर इथं मोफत उपचार केले जातात आणि या ठिकाणची जागा आज काडीमोल भावानी आज खाजगी विकसकाला देण्याचा घाट शासनाने घातलेला आहे. त्याचा आम्ही सर्व कंत्राटदार संघटनेतर्फे सर्वप्रथम निषेध करतो. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यालय कार्यरत आज तगायत कार्यरत आहे. मेकॅनिकल उपविभाग असेल की सर्व देखभाल दुरुस्तीच्या शासनाच्या गाड्यांचं काम इथे केलं जातं. इथे 4 सबडिव्हिजन आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशा प्रकारचे डिव्हिजन. आणि विशेष म्हणजे उल्लेखनीय बाब अशी की सर विश्वेश्वरय्या ब्रिटिशांकडे जेव्हा नोकरीला होते ते विश्वेश्वरय्या म्हणजे त्यांच्या नावाने आज महाराष्ट्र शासन अभियंता दिन साजरा करतात. त्यांच्या नावाने उत्कृष्ट अभियंता, आदर्श अभियंता पुरस्कार दिले जातात व आमची पंढरी म्हणलं तरी हरकत नाही, कारण इथं दरवर्षी 15 सप्टेंबरला अभियंता दिन इथं साजरा करीत असताना त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करा. मुख्य अभियंत्यापासून साधारणतः शिपायापासून सर्व कर्मचारी, अधिकारी व सर्व कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आम्ही इथे येत असतो व त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आणि अशा ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग भवन इथं गरजेचं, सर विश्वेश्वरय्या सार्वजनिक बांधकाम विभाग भवन इथं उभं राहणं गरजेचे असताना हे MSRDCने या जागा खाजगी विकासकाला कशी काय दिली हे न उलगडणार कोड आहे व आम्हाला फार वेदना होत आहेत. हे काडीमोल भावानी जागा देऊन तुम्ही आज शासनाचं नुकसान करत आहे, याचा फेरविचार शासनाने करावा. ही जागा परत सार्वजनिक बांधकाम विभाग MSRDCकडे असावी. त्यांचं इथं त्यांना एकतर जागा नाहीत बसायला, बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे. आता ही लोकं पण यांना जागा खाली करायला सांगितली, अक्षरशः त्यांना जागा उपलब्ध नाही बसायला. मग उलट या ठिकाणी जर मोठी बिल्डिंग बरीचशी शासकीय कार्यालय बसू शकतील, अजून चांगल्या प्रकारे विकास करता येऊ शकेल.